अगं हे कुठे गेली इकडे जरा
बोला काय झालं?
बाटलीमध्ये जरा थंड पाणी तरी मिक्स करत जा ग जरा किती गरम झाले पाणी
आणा इकडे देते.
राहू दे आता आता काय फायदा अगं ए तुला बोललो होतो मी शर्टला इस्त्री करून ठेव माझ्या म्हणून काय आहे?
बरं द्या इकडे करून देते.
राहू दे आता टी शर्ट वरच जातो आता काय फायदा
मार साले का खोपड़ी तोड़ खोपड़ी तोड़ साले का मेरा खोपड़ी तोड़ अरे।
अगं ए तुला मी बोललो होतो ना नाश्त्यासाठी मला काहीतरी हलकं फुलकं जरा नाश्ता बनव म्हणून हे काय आहे?
थांबा आता लगेच बनवते थांबा.
राहू दे आता काय फायदा
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय झालं ग कोण आले बाहेर कोणाचा आवाज येतो तिकडे
काय नाही हो तुमचे मित्र आले होते बाहेर तुम्हाला बोलवायला. मला वाटलं तुम्ही झोपलायत म्हणून त्यांना जायला सांगितलं मी.
अरे यार शेट यार.
आता कुठे निघालात? गेले ते सगळे. आता काय फायदा?
दगाबाज रे हय दगाबाज रे.